Roha तालुक्यातील पुगाव ते ऐनवहाळ मार्गावर शुक्रवारी सकाळी झालेल्या ट्रक अपघातात एक जण जागीच ठार तर चौघे हमाल जखमी झाले आहेत. ट्रक क्रमांक एम एच बेचाळीस ए क्यू सोळा पंचवीस हा ऐनवहाळ गावाच्या हद्दीत वळणावर उलटल्याने ही दुर्घटना घडली. प्राथमिक माहितीनुसार ट्रकमध्ये रेती भरलेली होती आणि ट्रक चालकाने रेती पोहोचवण्यासाठी हमालांना ट्रकमध्येच बसवले होते. ऐनवहाळ गावाजवळील वळणावर चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. ट्रक उजव्या बाजूला वळत कच्च्या रस्त्यावर घसरला आणि चिखलात रुतून पलटी झाला. या अपघातात ट्रकमधील रेतीच्या गोण्या जितू उर्फ मोदी प्रेमजीत मखवाना यांच्या अंगावर पडल्याने त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. तर संतोष शांताराम कोकाटे, प्रफुल्ल गजानन मगर, ज्ञानेश्वर मोरू साळवी आणि संजय विठोबा चोरगे हे चौघे जण जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच कोलाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कदम पुढील तपास करीत आहेत.
Janoday विश्वास निकम, कोलाड.